पत्रकार बंडू सुरडकर यांच्या दुचाकीला ट्रकची धडक, घातपाताची शक्यता, ट्रक जप्त करून चालकाला अटक करण्याची मागणी. जालना शहरातील अंबड चौफुली येथे दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास ट्रक चालकाने त्याच्या ताब्यातील ट्रक भरधाव वेगात चालवून पत्रकार बंडू सुरडकर यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या धडकेत बंडू सुरडकर हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर जालना येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी धडक देणाऱ्या ट्रक चालकाला ताब्यात घेऊन ट्रक जप्त करावी आणि यामागे कोण आहे याचा तपास करावा अशी मागणी बंडू सुरडकर यांनी आज रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजता केली आहे. सुरडकर हे नूतन वसाहत येथून अंबड चौफुली मार्गे योगेशनगर भागात बातमी करण्यासाठी जात असताना त्यांच्या गाडीला समोरून धडक दिली. चौफुली येथे ट्रॅफिक जाम असताना सर्व वाहने थांबलेली होती, त्यामुळे सुरडकर हे रस्ता ओलांडत होते. परंतु सर्व वाहने थांबलेले असताना सुरडकर यांची गाडी पुढे आहे हे दिसत असूनही ट्रक चालकाने त्यांच्या ताब्यातील ट्रक भरधाव वेगात चालवून धडक दिली. त्यामुळे सुरडकर यांचा अपघात झालाय. त्यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
अ, मी पत्रकार बंडू सुरडकर. अ, शुक्रवारी संध्याकाळी ठीक सहा वाजेला मी वृत्तसंकलन करण्यासाठी अंबड रोडकडे जात असताना अ, अंबड चौफुली इथं ट्रॅफिक होती. मी एकदम समोर गेलो तेव्हा ट्रकवाला एकदम स्पीडमध्ये येऊन डायरेक्ट माझ्या बाईकला धडक देऊन तिथून निघून गेला. मी बेहोश पडलो होतो. तो निघून गेल्यानंतर मला तिथल्या नागरिकांनी अ, रिक्षात टाकून सह्याद्री हॉस्पिटल इथे घेऊन आले. सह्याद्री हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर माझ्या डोक्याला आणि पायाला मार होता. डॉक्टरनं दुसऱ्या दिवशी माझी अ, पायाची सर्जरी केली. मला रॉड वगैरे टाकलेला आहे पायात. आणि काल पोलीसवाल्यांनी अ, येऊन माझा अ, जबाब घेऊन गेले, पण अद्यापपर्यंत त्या ट्रकवाल्याचा त्यांनी काही तपास लावला नाही. तर माझी एवढीच विनंती आहे पोलीसवाल्याला की या मागे पाठीमागे कोण आहे याचा तपास लावावा व मला पत्रकार या नात्याने न्याय द्यावा.